Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. दहिवडी वडूज रस्त्यावर झालेल्या अपघातात दोन जणांचा मृत्यू, सहा जण जखमी. वडूज दहिवडी रस्त्यावर स्वामी समर्थ मंदिरानजीक झालेल्या तिहेरी भीषण अपघातात औंध येथील दोघे जण ठार. सदर अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यात झाली असून पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. सोमवारी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास दहिवडी वडूज रस्त्यावरती असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिरानजीक स्विफ्ट गाडी HH 03 DA 7354 ही गाडी प्रसाद उर्फ बाबू राजेंद्र सुतार हा चालवत होता. यावेळी त्याच्यासोबत शिवम हनुमंत शिंदे हा देखील गाडीत होता. प्रसाद सुतार यांना निष्काळजीपणानं भरधावपणे गाडी चालवून त्याच्या समोर असणाऱ्या ओमनी क्रमांक HH 14 DN 2758 हीच पाठीमागून जोराची धडक दिली. त्यानंतर दहिवडीकडून वडूज जाणाऱ्या पिकअप गाडी क्रमांक HH 11 CH 3342ला समोरून जोराची धडक देऊन मोठा भीषण अपघात केला. या अपघातात शिवम शिंदे आणि प्रसाद सुतार यांचा मृत्यू झाला, तर स्विफ्टमध्ये असणारे मनोज शंकर रणदिवे, सत्यम राजेंद्र खौरमोडे, दोन्ही राहणार औंध, तसेच पिकअप गाडीमधील लालासो परशुराम पाटोळे, ज्योती लालासो पाटोळे, दोन्ही राहणार दरुज, ओमनी गाडीमधील रोहन आप्पासाहेब भिसे व आकाश सोनबा बर्गे, राहणार वडूज, हे गंभीर जखमी झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच वडूज पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी स्टाफसह अपघातस्थळी भेट देऊन जखमींना अधिक उपचाराला सातारला पाठवलं आहे. वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. सदर अपघाताची नोंद एवढंच पोलीस ठाण्यात झाली असून फिर्याद धनाजी आबाजी सुळे, राहणार पिंपळवडी, तालुका खटाव यांनी दिलेली आहे. या अपघातात मयत पावलेला शिवम शिंदे हा औंध शिक्षण मंडळाचे विश्वस्त श्री हनुमंतराव शिंदे यांचा मुलगा आहे. तर प्रसाद सुतार हा औंध शिक्षण मंडळाचे कर्मचारी राजेंद्र सुतार यांचा मुलगा असून दोघे दोन मित्र होते. त्यांच्या अपघाती निधनाने औंध गावावर शोककळा पसरली असून आजचा बाजार रद्द केला आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.